सर्वसामान्य जनतेने केलेले प्रेम, दिलेला जिव्हाळा हेच शिवाजीराव नाईक यांचे भांडवल असल्यामुळे त्यांचा आजपर्यंतचा राजकीय प्रवास कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवणारा निर्माण झाला असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रणधीर नाईक यांनी केले. बिऊर, तालुका शिराळा येथे कार्यकर्त्यांची बैठक व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्रसंगी ते बोलत होते. नाईक पुढे म्हणाले, शिवाजीराव नाईक यांनी 40 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सर्वसामान्य माणसाचे काम करत असताना कोणालाही गावातील प्रमुख कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन का आला नाही अशी कधीही विचारणा केली नाही, तर कार्यकर्त्यांचे काम ऐकून घेऊन त्यांना मदतच करण्याची भूमिका त्यांच्याकडून झाली आहे. एवढे पारदर्शक काम करण्यामध्ये आपले नेते यशस्वी झाले आहेत. जनतेने ज्या नेत्याला आपलंसं करून जोपासण्याचे काम केले आहे त्यांचा वारसा घेऊन आपण पुढे जात आहोत. त्यामुळे युवकांनी समाजापुढे जात असताना कोणताही भेदभाव न ठेवता संघटना वाढीच्या दृष्टीने काम करण्यासाठी पुढे आले पाहिजे. तुमच्या पाठीमागे आमच्याकडून निश्चित सहकार्याची भूमिका राहील. बिऊर गावातील युवकांनी एकत्रित येऊन गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ घेऊन विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण घेण्यासाठी प्रेरणा देण्याचे काम केले आहे. यावेळी शंकर पाटील, वस्ताद बापू, संचालक उत्तम पाटील, माजी सरपंच शामराव पाटील, माजी सॉरी रिटेक. यावेळी शंकर पाटील, वस्ताद बापू, संचालक उत्तम पाटील, माजी उपसरपंच शामराव पाटील, संजय पाटील बापू, विष्णू पाटील, दिनकर पाटील, बापूसो पाटील, रामदास पाटील, अनिल गायकवाड, सुभाष पाटील, युवराज पाटील, संदीप पाटील, दीपक पाटील, अजित पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या सर्वसामान्य जनतेचा आवाज Satark Live News करिता श्री राजेंद्र गावडे, मोबाईल नंबर 7709585960.